बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावठी पिस्तूल राऊंडसह वाघनखे जप्त. पंढरपुरात एकाला अटक, गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. पंढरपूर. पंढरपूर येथील एका तरुणाकडून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलीस पथकाने एक गावठी बनावटीचे पिस्तूल, गावठी बनावटीचा राऊंड आणि वाघनख्या जप्त केल्या आहेत. अटक केलेल्या तरुणाचे नाव अभिजित रामा भोरे, वय 26, राहणार पवारनगर, इसबावी, पंढरपूर असे आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस पंढरपूर शहरात गस्त घालत असताना पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेत होते. यावेळी इसबावी येथील एका हॉटेलच्या पाठीमागे एक जण त्याच्या कमरेस पिस्तूलसारखे हत्यार लावून फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी ती माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना फोनद्वारे कळवली. त्यांच्या आदेशाने संबंधित ठिकाणाजवळ पोलीस गेले. तेथे एक इसम संशयितरित्या हॉटेलमागे सिमेंट रोडलगत येत असताना दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास लागलीच गराडा घालून जागीच पकडले. त्याचे नाव अभिजित भोरे असल्याचे त्याने सांगितले. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आला. त्याच्या पॅन्टच्या डाव्या बाजूच्या खिशामध्ये एक लोखंडी गावठी बनावटीचा राऊंड, एक 12 बोअर रायफलचा राऊंड तसेच एक लोखंडी बनावटीचे वाघनख्या मिळून आल्या. त्यानंतर त्या गावठी कट्टा आणि राऊंड जवळ बाळगण्याचा परवाना नसतानाही तो बाळगत होता हे आढळले. गावठी कट्टा, लोखंडी राऊंड, 12 बोअर राऊंड, वाघनख्या पोलिसांनी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, नागनाथ कदम, हवालदार शरद कदम, सूरज हेंबाडे, सिरमा गोडसे, बिपिनचंद्र ढेरे, नवनाथ माने, सचिन हेंबाडे, पोलीस कर्मचारी शहाजी मंडले, निलेश कांबळे, समाधान माने, बजरंग बिचकुले, सायबर शाखेचे पोलीस अंमलदार योगेश नरळे यांनी केली आहे.